Vaishnavi Hagawne हुंडाबळी प्रकरणात सह आरोपी असलेला nilesh chavanचा शस्त्र परवाना हा गृह मंत्रालयाकडूनच मंजूर झाला होता. तत्कालीन गृह राज्यमंत्र्यांच्या बैठकीत या परवाना देण्यासाठी परवानगी देण्यात आल्याची माहिती आहे. 2022 मध्ये गंभीर गुन्हे दाखल असल्यानं पोलिसांनी शस्त्र परवाना अर्ज फेटाळला आणि त्यानंतर मंत्रालय स्तरातून परवाना मिळाला होता. त्याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लपवली असल्याचं देखील एक धक्कादायक बाब समोर आली आहे. गृह विभागानं शस्त्र परवाना मंजूर केल्यानंतर पुणे पोलिसांनी मात्र निलेशला परवाना दिला होता. Vaishnavi Hagawne हुंडाबळी प्रकरणात सह आरोपी असलेला हाच तो nilesh chavan. या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहे सूरज कसबे, आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. सूरज, अतिशय धक्कादायक बाब म्हणावी लागेल, कारण तत्कालीन जे गृह मंत्रालयाकडून हा मंजूर झालेला आहे परवाना, त्यामुळे नेमक्या काय घडामोडी घडतायत आणि नेमकी आता शस्त्र परवाना ही कुठेतरी गंभीर बाब असल्याचं देखील पाहायला मिळतंय, काय अपडेट्स मिळतायत?
वर्षा, nilesh chavan हा जो Vaishnavi Hagawne प्रकरणातील सह आरोपी, याला जो शस्त्र परवाना देण्यात आला होता त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे असताना सुद्धा त्याला हा शस्त्र परवाना जो मंत्रालय स्तरावरून देण्यात आल्याची माहिती समोर येते. 2022 मध्ये त्याने पुणे पोलिसांकडे शस्त्र परवाना मिळवण्याबाबत अर्ज देखील केला होता. त्याच्यावरती बलात्कारासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. त्यावेळेस पोलिसांनी त्याचा शस्त्र परवाना सुरक्षेच्या कारणास्तव देण्यास नकार दिला होता. त्यावेळेस देखील तो फरार होता. मात्र आपले जे वरिष्ठ पातळीवरचे जे संबंधित वरिष्ठ पातळीवरती जे अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने त्यांनी तो गृह मंत्रालयापर्यंत पोहोचला आणि ज्यावेळेस गृह राज्यमंत्र्यांच्या सुनावणी होती या शस्त्र परवान्याबाबत, त्याबाबत त्याचा तिथे अर्ज ठेवण्यात आला आणि त्या ज्या सुनावणीची जी बैठक होती त्या बैठकीमध्ये nilesh chavanचा अर्ज हा मंजूर करण्यात आला. त्यानंतर तो अर्ज पुणे पोलिसांकडे आला आणि त्यानंतरच पुणे पोलिसांनी निलेश चव्हाणला हा शस्त्र परवाना देण्यात आला. मात्र ज्यावेळेस गृहराज्यमंत्र्यांची ही सुनावणीची बैठक झाली होती त्यावेळेस ही निलेशचे गुन्हे, त्याच्यावरती जे गुन्हे दाखल होते त्या गुन्ह्यांची माहिती लपवण्यात आली होती का, किंवा ती माहिती सांगण्यास कोणी थांबवलं होतं का, याबाबत यासारखे अनेक सवाल या निमित्ताने उपस्थित होते. मात्र धक्कादायक अशा गंभीर स्वरूपाचे हे गुन्हे दाखल असताना सुद्धा निलेश सारख्या या गुंडाला शस्त्र परवाना मिळतोच कसा, त्या सवाल या निमित्ताने उपस्थित होते. मात्र ज्यावेळेस त्याची सुनावणी गृह राज्यमंत्र्यांच्या बैठकीत होती त्यावेळेस सुद्धा त्याची पडताळणी केली नाही का, त्याचं व्हेरिफिकेशन करण्यात आलं नव्हतं का, हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असतं रे वर्षा.
निश्चितच, त्यामुळे ही अतिशय गंभीर बाब म्हणावी लागणार आहे सूरज. त्यामुळे जरी त्याच्यावरती एवढे सगळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले असले तरी देखील हा शस्त्र परवाना मंजूर होणं, त्यामुळे गृह विभागाच्याच कुठेतरी कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय असं म्हणायला हरकत नाहीये. या संदर्भातली सगळी माहिती तुमच्याकडून सातत्याने जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.